मेळघाटातल्या धारणी येथे जात असताना अगदी वळणदार वळणे घेत असलेला रस्ता ज्यावेळी संपतो आणि Semadoh गाव लागतं त्यावेळी सर्वात पहिले जर कोणतं आकर्षण असेल तर ते म्हणजे मेळघाट येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे असलेले विश्रामगृह. इंग्रज काळामध्ये Semadoh येथील हे विश्रामगृह बांधले गेले होते. मात्र या विश्रामगृहाची सद्य परिस्थितीतली दयनीय अवस्था बघता येथे या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकच कर्मचारी हा कार्यरत आहे. शिवाय या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मोबाईलची भ्रमणध्वनीची व्यवस्था नसल्यामुळे कोणीही कर्मचारी या ठिकाणी जाण्यास धजत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून एकच खानसामा येथे कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. सद्य परिस्थितीमध्ये हे विश्रामगृह पर्यटकांकरिता बंद आहे, असे अचलपूर येथील कार्यकारी अभियंता मेहत्रे यांनी सांगितले.
मेळघाट परिक्षेत्रात आपल्याकडे चार रेस्ट हाऊसेस आहेत, चिखलदरा, घटांग, Semadoh आणि हरिसाल. तर चिखलदरा येथील रेस्ट हाऊस आपलं चांगलं सुस्थितीत आहे आणि त्याचं नियमानुसार रिझर्वेशन करून गरज असलेल्या व्यक्तींना शासकीय कामासाठी आपण त्याचा उपयोग करता येऊ शकतो. पण सध्या तिथे कुठलाही स्टाफ नसल्यामुळे खानसामा नाही आहे, कक्षसेवक नाही आहेत आणि नवीन स्टाफ लावायचे आपल्याला तशी सध्याची तरतूद नसल्यामुळं ते सध्या रेस्ट हाऊस बंद आहे. त्यामुळे त्याचं आपण रिझर्वेशन देत नाही. जसं आता आपण पाहणी केली आणि तिथं जर काही गोष्टी अशा घडत असतील ज्या नियमबाह्य आहे, तसं असेल तर मी त्याची चौकशी करतो आणि तसं आढळल्यास आपण त्या संबंधितावर नियमानुसार कारवाई करतो.
मात्र सद्य परिस्थितीमध्ये हे विश्रामगृह जरी बंद असले तरी या ठिकाणी जी रस्त्याची कामे सुरू आहेत त्या रस्त्याच्या कामाच्या कंत्राटदाराने या विश्रामगृहाचे डम्पिंग ग्राउंड बनविलेले आपणास आढळून येते. या ठिकाणी पडलेली गिट्टी, मुरूम, रेती, वेगवेगळी यंत्रे आणि अवजारे विश्रामगृहाचे संपूर्ण यार्ड हे डम्पिंग ग्राउंड बनलेले आहे.
मेळघाटातील Semadoh म्हणजे एक प्रेक्षणीय स्थळ आहे. मात्र येथे असलेले सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे विश्रामगृह आहे हे सद्य परिस्थितीमध्ये डम्पिंग ग्राउंड बनलेलं आपल्याला दिसून येते आहे. या डम्पिंग ग्राउंडमध्ये आपण जर बाकी ठिकाणी पाहिलं तर गिट्टी, रेती यासारखी ही जी मशीन्स पडलेले आहेत आणि ज्या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे त्या ठेकेदाराकडे हे सामान ठेवण्यासाठी जागासुद्धा नाही आहे, हे साहित्य ठेवण्यासाठी जागासुद्धा नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि व्याघ्र प्रकल्पाच्या परवानगीमुळे हे काम रखडल्या जात आहे. त्यामुळे हे डम्पिंग ग्राउंड बनलेलं सार्वजनिक बांधकाम विभागाचं Semadoh येथील असलेलं हे विश्रामगृह आपण पाहत आहोत.
याची रीतसर परवानगी कंत्राटदाराने घेतली आहे का किंवा नाही याची चौकशी सुद्धा विदर्भ न्यूजने केली. मात्र तशी कुठल्याही प्रकारची परवानगी ही अचलपूर कार्यालयाकडून गेली नसल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कळले. मात्र या परिस्थितीमध्ये विना चौकीदाराचे असलेले ही रेती, गिट्टी, मुरूम ही कुणाच्या भरोशावर ठेवली आणि हे डम्पिंग यार्डचा नेमका त्याचा संदर्भ काय आहे आणि कुणाच्या आदेशान्वये हे शासकीय विश्रामगृह अशासकीय कंत्राटदाराला वापरण्यासाठी देण्यात आले याचा शोध आता विदर्भ न्यूजने घेणे सुरू केलेले आहे.
S N news network Paratwada आणि विदर्भ न्यूज Amravati परतवाडा येथील प्रतिनिधी जयकुमार घिया आणि पंकज साबू यांचा सेमाडोह येथून हा विशेष वृत्तांत.